राज्यभरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे अनेक प्राणी ही मानवी वस्तीमध्ये शिरताना आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये विशेषतः साप हा प्राणी बिळातून बाहेर येत आपल्या शरीराचं तापमान स्थिर ठेवण्यासाठी जी उबदार जागा मिळते तिथे तो आसरा घेण्याचा प्रयत्न करतो. यातच जंगलतोड झाल्यामुळे नागरी वस्तीत सापांचा वावर वाढताना दिसतोय. अशाच एका सापाचा धडकी भरवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये एक सर्पमित्र एका घराबाहेरून नागिन आणि तिची अंडी रेस्क्यू करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ एका दिवसात सोशल मीडियावरती 3 कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक सर्पमित्र धाडस करून नागिन आणि तिच्या अंड्यांना त्या घराबाहेरील एका बिळातून बाहेर काढताना दिसतोय. यासाठी आधी त्याने घराबाहेरील बिळाभोवतीची माती बाजूला केली. यावेळी त्यात नागिन असल्याचा त्याला संशय आला होता. जेव्हा त्याने कुदळीने माती बाजूला केली तेव्हा त्या बिळात एक नागिन फणा पसरवून बसली होती. या नागिनीला याने रॉडच्या मदतीने रेस्क्यू केलं. यानंतर बीळ थोडंसं अधिक खोदताच त्याला नागिनीची बरीच अंडी दिसून आली, जी त्याने एका भरणीत भरली. नागिनीचे थरारक रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी तिथे बग्यांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. नागिनीच्या या रेस्क्यू ऑपरेशनचा व्हिडिओ मुरलीवाले हौसला 24 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलं आहे, इतकी अंडी दिल्यानंतर नागिन कुठे लपली होती, तिचं रेस्क्यू कसं करण्यात आलं. हा viral video होताच अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, मी तुमच्या धाडसाला सलाम करतो. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, भावा तुम्ही खूप धाडशी आहात. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, महादेव तुमचं रक्षण करो. तर चौथ्या युजर्सनं म्हटलंय, भावा हँड ग्लोव्ज घाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.